कान्सच्या पहिल्या दिवशी उर्वशीने एका आकर्षक आणि महागड्या गाऊनमध्ये रेड कार्पेटवर वॉक केला. या गाऊनची किंमत जाणून तुम्हाला धक्का बसेल. कान्समध्ये उर्वशीने परिधान केलेला कस्टम मेड गाऊन प्रसिद्ध डिझायनर मायकेल सिंको यांनी डिझाईन केलाय. आणि फक्त ड्रेसच नाही, तर तिच्या दागिन्यांची आणि तिच्या युनिक पर्सचीही तेवढीच चर्चा होताना दिसतीये. तिने परिधान केलेल्या गाऊनची किंमत तब्बल अंदाजे चाळीस कोटी रुपये इतकी आहे. उत्कृष्ट क्रिस्टल्स, मौल्यवान हिरे आणि विविध प्रकारचे कापड यामध्ये वापरले गेले आहेत. उर्वशीने जुडिथ लिबरचा लाल रंगाच्या पोपटाच्या आकाराचा खरा डायमंड क्लच देखील घेतला होता, ज्याची किंमत सुमारे सहा लाख असल्याचं सांगितलं जात आहे. तर या गाऊनवर तिने एक हजार तीनशे कोटींचे दागिने परिधान केले होते. इतक्या महागड्या आणि सुंदर गाऊन आणि दागिन्यांसह रेड कार्पेटवर आपला आकर्षण आणि स्टाईल दाखवणारी उर्वशी पुन्हा एकदा सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे.